नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सध्या तंत्रज्ञानाचा वापर सगळीकडे सुरू झालाय, पण त्याचा गैरवापर मात्र जास्त प्रमाणात होऊ लागलाय. मग अगदी आता ए आय आणि त्या माध्यमातून डीप फेक किंवा आणखी काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी त्या माध्यमातून आजकालची तरुणाई नको तो उद्योग करायला लागली आहे. आणि मग या माध्यमातून महिलांना त्रास देणं, मुलींना छेडणं, इव्हन त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओज, फोटोज तयार करणं आणि थेट सोशल मीडियावर व्हायरल करणं, यात त्यांना काय समाधान मिळतं त्यांचं त्यांना ठाऊक. पण अशा व्यक्ती भेटल्यानंतर त्यांना ठोकून काढलं पाहिजे, त्यांना वठणीवर आणलं पाहिजे, यासाठी अनेक जण लढत असतात. त्यातलीच एक व्यक्ती आपल्या अख्ख्या सर्व पुण्याला माहिती आहे, माजी नगरसेविका. अर्थातच केवळ झाशीची राणी प्रतिष्ठान चालवत नाहीत, तर झाशीची राणी ऐनवेळी तलवार पण कशी फिरवते हे पण दाखवून देतात. दुसरी गोष्ट, आता त्या एका पक्षाच्या, अर्थात अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्त्या देखील आहेत. मुळात त्यांनी एक आत्ता असं प्रकरण जे काल त्यांनी थेट त्यांच्याच फेसबुकवर लाईव्ह केलं, ज्यातून एका विकृताचा बुरखाच फाडला. आणि अशा व्यक्तींना वठणीवर आणण्यासाठी टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा अर्थातच ॲडव्होकेट रुपाली पाटील ठोंबरे यांना या ठिकाणी पाचारण केलंय. ताई, आपलं टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत. आणि त्यांच्यासोबत जी पीडित महिला आहे तिला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी कसं या प्रसंगात किंवा या प्रकरणामध्ये त्यांना मदत केली आणि मग शेवटी त्या आरोपीला अटक करण्यापर्यंत पोलिसांची सगळी यंत्रणा कशी हलवली, हे सगळं काही आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थात सोशल मीडियावरची ही विकृती हिची नांगी वेळीच ठेचली पाहिजे आणि त्यातलंच हे एक प्रकरण आहे ज्याच्यावर आता आपण या पीडित महिलेसोबत रुपालीताईंशी संवाद साधणार आहोत. ताई, मुळात तुमच्याकडे या ताई आल्या आणि मग तो विषय, अर्थात त्यावेळी त्या घाबरलेल्या अवस्थेत होत्या, भेदरलेल्या अवस्थेत होत्या आणि त्यांचे फोटो म्हणजे त्यांना असं स्वप्नातही कधी वाटलं नसेल की माझे असे स्वप्न कोणीतरी आक्षेपार्ह ते काहीतरी डीपफेक करून किंवा त्याला वेगळाच काहीतरी स्वरूप देऊन फेसबुकवर टाकतील आणि सोशल मीडियामध्ये त्या संदर्भामध्ये व्हायरल करतील. तेव्हा जेव्हा तुमच्याकडे या पीडित महिला आल्या तेव्हा नेमका त्यांची अवस्था काय?
जेव्हा ही आमची भगिनी माझ्याकडं आली, ॲक्चुअली ती माझे व्हिडिओज बघून माझ्याकडे आली. तिला अ, तिचे मॅरिड केसेस चालू होत्या. ऑलरेडी ती त्या टेन्शनमध्ये होती. परंतु ती जिथे काम करत होती तिथे खरंच एक चांगले तिचे जे ओनर आहेत गृहस्थ, मी त्यांना खरंच त्या म्हणजे मी नेहमी अ, विकृत जे पुरुष असतात त्यांना मी ठोकण्याचं काम करते. पण जी पुरुष काही लोभ न ठेवता किंवा स्वार्थ न ठेवता त्या व्यक्तीने माझ्याकडं त्यांना आणलं. माझ्याकडं आणल्यानंतर ही महिला एव म्हणजे ही माझी भगिनी एवढी घाबरलेली होती, साहजिकच आहे, तिने जे काही मला दाखवलं ते जरा पायाची जमीन सरकण्या इतक्याच होतं. कारण का जो आरोपी आहे तिच्या केसमधला तो तिला वडील, मी तुमच्या वडला वडिलांना ओळखतो, तिचे वडील बँकेमध्ये का कामाला होते, एवढीच ओळख घेऊन फक्त तिच्याशी ओळखीचे हाय बाय पर्यंत एवढे रिलेशन होते, हिची खास ओळख नव्हती. आणि मग त्यांनी त्या ओळखीतनं हिला विचारलेलं की माझ्याशी लग्न करताल का, आता काय प्रस्ताव अशा ओळखीतनं देतात, तर ती म्हणली नाही, मी नाही तुमच्याशी लग्न करू शकत. तर त्यांनी काय त्यावेळी रिॲक्ट नाही केलं. पण नंतर मग हिच्याच वाढदिवसाच्या दिवशी हिचे ओळखीचे दुसरे एक बंधू आहेत ते घरी आले, हिला विश वगैरे केलं, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तिला तुझे फेसबुकवर, म्हणजे आता ती बोलायला लाजेल पण मला वाटतं की मी लाजलं नाही पाहिजे, कारण का खरी परिस्थिती जर मी समाजासमोर नाही आणली तर मग समाजाला तरी कसं कळणार आहे. अक्षरशः हिजे फेसबुकवरचे चांगले बहिणी बहिणी व भावांसोबतचे फोटो, मित्रमैत्रिणींचे चांगले रेग्युलर फोटो की जे आपण ट्रिपला गेल्यावर, कार्यक्रमाला गेल्यावर काढतो, ते फोटो या हा जो आरोपी आहे त्याचं नाव आहे राम निकम, त्यांनी घेतले आणि लिटरली निकेड म्हणजे ते जे ब्ल्यू फिल्म्स असतात त्याच्या पद्धतीने एकदम ओबडधोबड, इतके घाण की किळस येईल हे फोटो तिचे तयार करून ग्रुप तयार केले होते व्हॉट्सअपचे चार पाच, आणि महिलांचे नंबर टाकून त्या महिलाचं नाव लिहून पुढे तिला अब्यूज शब्द वापरले होते. आता विचार करावं, सर्वसामान्य महिलेला सोशल मीडियावर जर अशा पद्धतीचं टाकले ती मरून जाणार, म्हणजे ती अवस्था ही जी झाली होती. पण आता ही अवस्था होणं हे स्वाभाविक आहे, मला मान्य आहे, पण आता या अवस्थेला भेदलं तर पाहिजे ना. जर समजा हिने ते बघून सुसाईड केलं, उपयोग काय? विकृत तर आरामशीर आहे, त्याला कुठला पस्ता पस्तावा नाही, किंवा जशी तक्रार आलीच नसेल तर पोलीस कसा तपास करणार आहेत, मग हिच्या सुसाईडचं कारण काय येणार आहे? म्हणजे अनेक प्रकार हे चुकीच्या मार्गाकडे जातात. मग मी तिला सांगितलं की काही घाबरू नको, मला क मी म्हणजे तिला म्हणलं की I know की मला माहिती आहे बाळा की तुला खूप त्रास होतोय, पण तुला बे मी उभी राहते, पण तुला स्वतःच्या मनाला उभं करावं लागेल, तर मी तुझी ही लढाई तुला जिंकून देऊ शकते. मग त्याच काळामध्ये हे थोडंसं तिला सांगितल्यानंतर तिला जरा बरं वाटलं. आणि मी जे काही आत्ता शब्द जे मीडियासमोर वापरायला नाही पाहिजे पण मी वापरले का, तर समाजामध्ये हे शब्द वापरले जातात, तर ते कळल्या पाहिजे माझ्या माता भगिनींना की ही विकृती ह्या शब्दांनी आहे आणि त्याला न घाबरता तुम्ही ती तक्रार पोलिसांकडे केली गेली पाहिजे. मग भारती विद ही राहते त्या भागामध्ये, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे त्यावेळीचे साळगावकर पी आय म्हणून होते. मी त्यांना फोन केला, या सदर महिलेला तिथं सगळे पेपर्स घेऊन जे आहे स्क्री पेप स्क्रीनशॉटचे ते व्हिडिओज ते फोटो काढून त्यांना त्यांनी तिथे घेतले आणि पी आय साळगावकर साहेबांनी तातडीने गुन्हा दाखल केला. आता तो गुन्हा दाखल केला, आरोपी काही लगेच सापडत नाही, लक्षात घ्या. म्हणजे आता राजकारण्यांची मागणी असती आरोपी कुठे काय, पण मी अत्यंत जबाबदारीने सांगते की मी वकील असल्यामुळे मला ती प्रोसिडिंग माहिती आहे. आता जो आरोपी शोधायचा होता तो I P ॲड्रेसवरनं शोधावा लागतो आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारच्या माध्यमातनं ते सगळे कलेक्ट करावे लागतात. पोलिसांना त्याचा पाठपुरावा करावा लागतो, त्या समोरनं त्या डिपार्टमेंटकडनं उत्तर येण्यासाठी कालावधी लागतो. आणि मग हे करत असताना म्हणजे ही एफ झाले फोटो कधी झालेत एप्रिल महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसला. माझ्याकडे ही कधी आली म्हणजे हिला कधी आव समजलं जून पंचवीस जून दोन हजार पंचवीसला, तेव्हाच ही आमची एफ आय आर झाली. आणि आरोपी कधी मग जे पहिले साळगावकर साहेब आहेत त्यांची बदली झाली, दुसरे साहेब आले खिलारे साहेब म्हणून पी आय, त्यांनीही स्वतः इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ते याच्यामध्ये आहे, त्यांनीही तो तपास केला आणि तो आरोपी दोन दिवसापूर्वी सापडला. बरं, त्या आरोपीनी एकट्या याच महिलेचे नाही, अनेक सोशल मीडियामध्ये त्याच्या संपर्कातले किंवा कोण लोक आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो घेऊन निकेड फोटो व्हायरल केलेले आहेत. आता ज्या दुसऱ्या लोकांचे झालेत मे बी त्यांना माहिती पण नसेल.
म्हणजे त्यात कदाचित जर माहीत झाली तर तक्रारी घेऊन त्या पुढे पण येतील.
आणि याच्या पुढं सांगते या विकृताचे, या राम निकम म्हणून जो आरोपी आहे त्याचं एका कार्यक्रमामध्ये काही मान्यवरांना पण बोलवलेले, तर ते दोन मान्यवर म्हणजे कोणतरी टिळेकर आणि अजून एक आहेत की जे आमच्यासोबत आम्ही राजकारणी किंवा सोशल मीडिया सो सामाजिक काम करतात ते, आणि पुढे महिला आहेत त्याच्यात आजी बिज्जी अशा सगळ्यात, तर त्यांनी सगळ्यांनाच निकेड केलेलं आहे. तोही फोटो आहे. म्हणजे हा विकृत दिसतोय.
एकदमच विकृत दिसतो.
आणि विकृत दिसतोय म्हणजे काय झालेलं आहे, हे सोशल मीडिया जो आहे ना हे दुहा दु, दुहेरी शस्त्र आहे. खरं तर याचा वापर योग्य मार्गाने फक्त प्रसिद्धीसाठी आणि समाजाला अवेअरनेससाठी केला गेला पाहिजे. पण आता सोशल मीडियाच्या माने मी खाल्लं, मी झोपलो, मी पिलो, उठलो, झोपलो, मी हक केलं म्हणजे किसिंग केलं, हक केलं, म्हणजे मला वाटतं तर सोशल मीडियावर फक्त ज्याला आपण ब्ल्यू फिल्म म्हणतात ते हनीमून नावाने व्हायरल नाही झालं म्हणजे आपण मिळवलं. परंतु कितीही या लोकांनी या विचारसरणीने जरी विचार केला तरी कायद्याने सोशल मीडियावर असे व्हिडिओ टाकणं किंवा तुमचा व्हिडिओ तुमची परवानगी घेऊन टा न घेता टाकणं हा गुन्हा आहे आणि त्याच्यानुसार शिक्षा होते. ठीक आहे, तुम्हाला तातडीने शिक्षा नाही होणार, गुन्हा दाखल झाल्यानंतर लक्षात घ्या ह्याचे जे काही पुरावे असतात ना, हे कुणीही मिटवू शकत नाही. हे डायरेक्ट कागदपत्री पुरावा आहे की ज्याच्यानी कोर्टात केस चालून तुम्हाला शिक्षाच होणार. मग आता ही शिक्षा झाल्यानंतर मला हा फोटो दाखवायचा आहे, कारण का हा जगाला कळला पाहिजे. ज्यांचे जे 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 ही तुमची बातमी बघणार की जे जे सोशल मीडिया वापरणार त्यांना जर कधी विकृतीची मनात इच्छा जरी आली ना तर त्यांनी स्वतःला थांबवलं पाहिजे. कारण का याला थांबवणं सेकंड पार्ट आहे हा पोलिसांचा, स्वतःपासून ही सुरुवात केली पाहिजे असं माझं महत्व आहे, म्हणणं आहे. याचं नाव आहे राम निकम. हा साताऱ्यातला राहणारा आहे असं कळतं, पण पुण्यामध्ये आला असेल, राहत असेल. याला सुद्धा बहीण असेल, याला सुद्धा आई असेल, तरी सुद्धा तो एका महिलेचे इतके घाण व्हिडिओ किंवा फोटो कसे टाकू शकतो? मग मला काय म्हणायचंय की हा हिने आत्महत्या करण्यापेक्षा या माणसाने करावी ना, विकृती तर संपेल. म्हणजे आम्ही आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही याला मारणार, ठीक आहे, आम्ही मारल्यानंतर काय ते बेकायदेशीर म्हणजे कायद्यात बसत नाही म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल होतात, आम्ही ते मान्यही करतो. मग त्याच्यापेक्षा ही लोक विकृत मेलेली बरी, कारण का विकृती संपवायची असेल तर प्रत्येकाने ती सुरुवात आपल्यापासून करणं गरजेचं आहे. कारण का फार गंभीर प्रश्न झालाय ह्या सोसायटीमधला. आपण जेवढा लाईटली म्हणतोय तेवढा नाहीये. ही जर प्रत्येकाने सुरुवात केली, आणि हाच वापर आमच्या राजकारणातली लोक आता करायला लागलेली आहेत, हाच वापर प्रतिस्पर्धेला बदनाम करण्यासाठी करायला लागलेत, आणि त्याची शिकार जी महिला किंवा जी पुरुष होत आहेत त्यांनी होऊ नये. तुम्हाला सतसत विवेक बुद्धी आहे ना, त्यांच्या फायद्यासाठी तुम्ही का कुणाची सुपारी घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे? अडकणार तुम्ही आहात, बदनामी तुमची आहे, शिक्षा तुम्हाला होणार आहे, आणि तुम्ही तुमच्या सोबत म्हणजे आरोपी जरी असला तरी अख्खं खानदान संपतं त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे तिला ते सांग सांगितलं समजून, आणि तिला ते मला भेटल्यानंतर तिला वाटलं असेल की ह्याच मॅडम एवढ्या आपल्या पाठीशी आहेत तर बाबा, आणि I am happy की ती सावरली. केस बीस होत राहतं.
नक्की तुमचं वाक्य कालचं एक फेसबुक लाईव्हचं मी ऐकलं, त्यात तुम्ही त्यांना सांगितलं होतं रडायचं असेल तर मी मदत करणार नाही, पण लढायचं असेल तर मी तुझ्यासोबत उभं राहील. अर्थात आत्ता जो आपण आरोपीचा फोटो बघितला त्याला अटकही झाली, आता पुढची कायद्याची प्रोसेस सुरू आहे. माहिती अधिनियम दोन हजार सहासष्ट ड, माहिती अधिनियम म्हणजे माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार सदुसष्ट आणि बी एन एस दोन हजार तेवीस शहात्तर ऑब्लिक वन ऑब्लिक I असे तीन गुन्हे असे आहेत. त्या अंतर्गत हा जर दोषी आढळला तर निश्चितपणे याला तीन वर्षांचा कारावास आणि मग पुढे काही लाखांचा देखील दंड होऊ शकतो. शिवाय या सगळ्या प्रकरणामुळे त्याच्या स्वतःचं जे काही सोशल आहे, मग फेसबुक असेल, अकाउंट्स असतील, ती कायमची सीज होतील. त्यामुळे अशा व्यक्तींना जर घाबरून आताच्या महिला, आताच्या तरुणी जर अशाच मनातल्या मनात कुडत राहिल्या तर मात्र यांचं फावणार आहे. त्यामुळं या पीडित महिलेला रुपालीताई सारख्या खंबीर महिला सापडल्या, भेटल्या आणि मग मात्र याचा पर्दाफाश झाला. आता मी त्या पीडित महिलेकडे जाणार आहे. अर्थात त्यांना मला ह्या सगळ्या प्रकरणावर हाच प्रश्न पहिल्यांदा विचारायचा आहे की एकवीस एप्रिलला ही घटना घडली, नंतर एकवीस जून पर्यंत हे सगळं चालूच होतं. शेवटी पंचवीस जूनला तुम्ही ही एफ आय आर दाखल केलीत आणि आत्ता कुठे चार साडेचार महिन्यांनी त्या आरोपीला अटक झाली. पण त्यांनी जे कृत्य केलं आणि ते कृत्य तुम्हाला तुमच्या मित्राकडून किंवा भावाकडून समजलं, त्यावेळी तुम्हाला नेमकं काय वाटलं? म्हणजे आता कसं काय म्हणजे ह्याला हँडल करायचं, काय घडलं होतं नेमकं?
अ, माझ्या वाढदिवसा दिवशी संध्याकाळीच मला ही गोष्ट कळली. तेव्हा पहिल्यांदा जे पण आध- ह्याच्या आधी आपण जेव्हा टी व्हीमध्ये वगैरे अशा गोष्टी बघून तर पहिली रिएक्शन मी घाबरले होते, की आपल्यासोबत असं काही होऊ शकतं हे कधी वाटलंच नव्हतं. अ, तर मी ऑनलाईन कंप्लेंट करायचा प्रयत्न केला. एक दोन लोकांना विचारलं की हे असं आहे, काय करू शकतो? तर त्यांनी मला सांगितलं ऑनलाईन कंप्लेंट कर. तर मी रात्री दोन वाजेपर्यंत ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर केली.
म्हणजे सायबर सेल ऑनलाईन.
सायबर सेल हां, ऑनलाईन.
हा,
त्याच्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी पोलीस चौकीला वगैरे गेले, त्यांना झालेला गुन्हा ते सांगितलं. त्यांनी तिथून अ, बघायला सुरुवात केली. पण त्याचे नंतर मेसेजेस वगैरे यायला लागले, की हे अ, जे फोटो आहेत ते तुझ्या घरी पाठवू का?
अच्छा
हे तुझ्या घरी पाठवू का? हे व्हायरल करू का? आणि अनोळखी असल्यामुळे माझ्याच नावाचं अकाउंट ओपन केल्यामुळे मलाही माहीत नव्हतं, की बाबा हा कोण आहे नेमका आणि हा का असं करतोय? तर दोन महिने अ, याच्यामध्येच गेले. नंतर मी रुपालीताईंच्याकडे जेव्हा गेले, तेव्हा अ, त्यांनी मला धीर दिला. त्यांनी मला सांगितलं, की अ, तू रडण्यापेक्षा तू स्वतःसाठी लढ. आणि त्यांनी मला सजेस्ट केलं, की तूच एक अकाउंट ओपन कर खोट्या नावाने आणि तूच त्याच्याशी बोल आणि तूच ते काढायचा प्रयत्न कर. मग त्यांच्या सांगण्यावरून मी माझं एक अ, खोटं अकाउंट ओपन केलं आणि मी त्याला मेसेजेस केले आणि मग त्यातून मला कळलं, की त्यांनी असे सात आठ ग्रुप तयार केलेत. त्यामध्ये माझे फोटो, माझे नंबर आणि अजून पण काही मुली आहेत, त्यांचे फोटो, नंबर त्यामध्ये तो अ, व्हायरल करतोय. आणि त्याच्यानंतर एफ आय आर दाखल केली आणि अ, दोन महिन्यापूर्वी तो कोण आहे हे कळलं आणि पोलिसांनी ट्रॅप लावून मग शनिवारी त्याला पकडलं.
अच्छा. एकंदरीत आता ह्या व्यक्तीला तर पकडलेलं आहेच, त्यांनी असे अनेक उद्योग केलेले आहेत, अनेक तरुणींसोबत असेल किंवा महिलांसोबत त्यांनी अशा पद्धतीचे आक्षेपार्ह व्हिडिओज, फोटोज तयार केले असतील. याच्यातून मुळात म्हणजे या व्यक्तीची विकृती तर समोर येतेच, पण असे बरेच जण आहेत ज्यांचे कारनामे बाहेर यायचे. अर्थात प्रत्येक महिलेला रुपालीताई सारख्या खंबीर महिला त्यांच्यासोबत असतील असं नाही. त्यामुळे आता प्रत्येकीने रुपालीताईंसारखं खरं म्हणजे बनलं पाहिजे, कारण की आपला लढा आपल्यालाच लढायचा असतो. अशा वेळी आपण थेट समोर येऊन त्या व्यक्तीला देखील भिडलं पाहिजे. अशा वेळी निश्चितपणे समाज तुमच्या पाठीशी उभा राहतोच, कारण की समाज असल्या विकृतींना कधीच स्वीकारू शकत नाही. आणि ज्या व्यक्तींना म्हणजे ज्यांना असं वाटतं की हे व्यक्ती असं जे काही करतायत त्यांना असं वाटतं आम्हाला काय मोकळं राहणार, कोण आम्हाला पाहणार आहे, तर तसं नाही. कारण की तुम्हाला ठेचण्यासाठी असे बरेच जण या ठिकाणी लाट्याकाट्या घेऊन बसलेले असतात, हत्यारं घेऊन बसले असतात. ती हत्यारं कायद्याची असतात आणि कायद्याच्या माध्यमातून तुम्हाला कसा धडा शिकवायचा याचं उत्तर रुपालीताईंनी कालच्या लाईव्ह मधून दिलंय. मला आता आणखी एक प्रश्न रुपालीताई तुम्हाला असं विचारायचं, कारण की अशा बऱ्याच पीडित महिला असतील ज्या स्वतःहून समोर येत नाहीत, त्यामुळे मनातल्या मनात कुढणं, मग शेवटी अगदी टोकाचं पाऊल उचलण्यापर्यंत त्या जातात. खरं म्हणजे एका महिलेचा जीव वाचवलात तुम्ही, त्याबद्दल खरं म्हणजे मी आभार मानतो तुमचे. पण अशा अनेक महिला असतील ज्या उद्या कदाचित तुमच्याकडे आता त्यांच्यासारखं धाडस त्याही करतील आणि तुमच्याकडे येतील, तर अशा वेळी मात्र या सगळ्या विकृतांविरोधात लढा उभारण्यासाठी एक कुठला तरी एक अवेअरनेस म्हणून आपण काहीतरी एक सोशल मीडियावर एक वेगळं काहीतरी एक अभियान राबवावं असं मला वाटतं. त्या अनुषंगाने तुम्ही काय पाऊल टाकणार आहात?
निश्चितच लक्षात घ्या की मी तिचा जीव वाचवल्यापेक्षा मी म्हणेल की मी माझ्या स्त्रीपणाचं एक उदाहरण जिवंत केलं. कारण का तिचा जीव एक लक्षात घ्या, काय असतं मला तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून यातनं सांगायचंय, महिलांनी सुद्धा संगत चांगली ठेवणं गरजेचं आहे आणि आपल्याला मिळणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्या आपल्यासोबत कोण आहे कोण नाही या गोष्टी लक्षात ठेवून त्याचा, आता हिनी कसं सायबरला तक्रार केली तर माझं पुढं जाऊन सांगणं आहे की मी आज सत्ताधारी पक्षामध्ये आहे की ज्या आमच्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणावर जे जे अधिकारी आहेत, आता हिनी जर सोशल म्हणजे त्या सायबरला जर कंप्लेंट केली होती तर त्या सेलच्या लोकांनी हिला बोलवलं पाहिजे होतं, म्हणजे पोलिसांनी, आणि तातडीने त्या अकाउंट हॅक करणं किंवा त्याचा रिपोर्ट पाठवणं अशी यंत्रणा हल हल्लीच पाहिजे आणि हे शक्य आहे. कारण का जे पोलीस आहेत, पोलीस स्टेशन आहे, सायबर आहे, डिपार्टमेंट वेगवेगळी आहेत. तिला तिला आता ठीक आहे, तिला तिच्या त्या ओळखीच्यांनी माझ्याकडे आणले, आणलं नसतं तर काय केलं असतं. आणि मी वकिली आहे त्याच्यामुळे मला त्या वकिली ह्यांनी मी तिचा गुन्हा दाखल करून दिला, परंतु हा मला सापडला नाही आरोपी. जर याचा नंबर मला मिळाला असता किंवा हिला घर माहिती असतं तर मी साम दाम दंडभेदाने त्याला तिथं धडा तोही शिकवला असता. कारण का काय आहे, या विकृतीला विकृतीने पण ठेचणं गरजेचं असतं. म्हणजे कोणती विकृती, डायरेक्ट त्याच्या घरी पोचणे, सगळ्या महिला घेऊन जाणे आणि त्याचं थोबाड काळं करणे आणि तो थोबाड काळं केलेलाचा लाईव्ह हा सोशल मीडियावर दाखवणे, तो नाईलाज आहे आमच्या शेवटी. जर मला माझी माता भगिनी जगवायची असेल तर अशा विकृतांना कायद्याची जरब बसली पाहिजे आणि एक वेगळी दहशत सुद्धा बसली पाहिजे की जेणेकरून वाटलं त्यांना की ह्या महिलेचा निकेड फोटो टाकायचा आहे किंवा एखादा ब्ल्यू फिल्म टाकायची, तर नको, आपल्याला याच्यामध्ये शिक्षा होईल. म्हणजे तुम्ही फेसबुकवरचे फोटो घेऊन टाकतात तो तर गुन्हाच आहे, पण तुम्ही जर जे काही ब्ल्यू फिल्म्स तयार होतात त्या जरी टाकलं तरी तो गुन्हा आहे. कारण का सोशल मीडियावर अश्लीलता पसरवणे हा पण कायद्याच्या सेक्शन्सच्या अंडरखाली गुन्हा दाखल होतो. आणि तुम्हाला वाटत असेल की याच्यात शिक्षा बिक्षा होत नाही, असं नाहीये. ती शिक्षा होऊन, तो दंड होऊन तुमचं अख्खं करिअर बर्बाद होतोय. आणि हे आजच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे. पिढी एवढी हुशार झालेली आहे की जे काही चांगलं आपल्या समोर येईल ना त्यातनं त्याचा गैरफायदा कसा घ्यायचा त्याच्यातच माहीर आहे. मग त्याच्यामध्ये सर्वसामान्य पण लोक मागं पुढं नाहीत. उदाहरण सांगते, दोन हजार एकोणीसला कुर्तडकर नावाच्या माणसाने उर्मिला मातोंडकरला अशाच आई बहिणीवरनं शिव्या दिल्या होत्या आणि आम्ही त्याच्या घरी पोचल्यावर तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये मला काय म्हणत होता, ओ मॅडम मी तुम्हाला थोडी शिव्या दिल्यात, मी उर्मिला मातोंडकरला शिव्या दिल्यात. मी शॉक. आणि त्या शिव्या तुम्ही ऐक ऐकवलं म्हणजे तुम्हाला ऐकवणार नाही. मग त्यांनी ज्या म्हणलं ना, मी म्हणलं अरे हो तू उर्मिला मातोंडकरला शिव्या दिल्या, तू काय काय शिव्या दिल्या, त्या शिव्या मी त्याला पोलीस स्टेशनमध्ये दिल्या. तेव्हा तो जागेवर आला. आणि त्याच्या घरी जेव्हा आम्ही पोचलो, त्याचा हजार दीड हजार स्क्वेअर फूटचा आप्पा बळवंत चौकामध्ये फ्लॅट मुलींना राहायला दिलं होतं त्यांनी कॉट बेसिसवर. हे किती भयान आहे. उद्या म्हणजे त्या कॉट बेसिसमध्ये त्यांनी जर कॅमेरा लावला असता आणि काही शूटिंग बिटिंग करून घेतलं असतं तर कोण जबाबदार होतं? आणि त्याच्यानंतर मात्र तो कुर्तडकर जवळजवळ तुम्हाला सांगते पंधरा दिवस तो म्हणजे त्याला जेल झाली, म्हणजे लॉकअप झाली, जेल झाली आणि तो पंधरा दिवसांनी बाहेर सुटला. किती? पंधरा दिवसांनी.
तुम्ही त्याला चांगलंच कुरतडलं.
म्हणजे कुरतडूनच टाकलं. आणि मग त्या कुरतडणाऱ्याच्या त्याला ते कळलं की आपण चुकीचं केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी विकृत पोस्ट टाकली नाही. उद्देश एकच की ही विकृती संपवा. आणि सुशिक्षित होता तो कुरतडकर, सुशिक्षित माणूस. काय त्याचे मॅरिड लाईफचे प्रॉब्लेम असतील तो तो त्याचा प्रश्न आहे. ते कोण तुमचे मॅरिड लाईफचे प्रॉब्लेम आहेत किंवा तुम्ही मानसिक ताणेमध्ये म्हणून तुम्ही कुणालाही नागडं उघडं करणार का? कुणी दिलाय तुम्हाला अधिकार? आणि समाजात खूप सोफिस्टिकेटेड वागणारी लोक सुद्धा गुन्हेगार निघतात. म्हणजे जेव्हा हे समोर येतं हे सांगणं गरजेचं आहे. असं काही नाही जो शिकलेला नाहीये किंवा जो वायफळ आहे की गुन्हेगार आहे तोच वाईट आहे. सुशिक्षित गुन्हेगार पण आहेत. मग ह्या सगळ्याचा आपल्याला म्हणजे तुम्ही असताल लोकशाहीचा चौथा स्तंभ, आम्ही राजकारणी लोकप्रतिनिधी असू किंवा वकील असतील किंवा डॉक्टर असतील, यांनी खरंच हा अवेअरनेस करणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, जेव्हा हे असे घाण फोटो येतात कधी कधी म्हणजे मला तर सोशल मीडियाच्या ह्या बघून आहे ना लोकांना टेन्शन येतो, अरे माझी बदनामी झाली, अरे माझं हे झालं, आज मला काहीच वाटत नाही आता. मी काउन्सिलिंग करते त्याच्यावर. ठीक आहे ना, समोरच्यानी केलंय ना, वेट अँड वॉच. हर हर महादेव म्हणायचं, झाशीची राणी रा अहिल्या माता, जिजाऊ माताचं नाव घ्यायचं. आणि सावित्रीमाईमुळे आम्ही शिकलेलोच आहोत, त्याचा योग्य वापर करायचा कार्यक्रम. आणि मी खूप महिला अशा तयार केलेल्या आहेत आणि त्यांना मी हिलाही सांगितले, मी तुझी मदत केली, तू चार जणांची करायची. आपल्याला म्हणजे त्या भगिनींपर्यंत कनेक्ट राहता येतं. सगळीकडे मी नाही पोचू शकत, तरी तुमचे आभार आहेत की तुमच्या न्यूजच्या माध्यमातून लोकांना ते कळतं, ते यूट्यूबवर जातात आणि माझा नंबर घेऊन येतात. हे माझ्या कामाचं श्रेय आणि हा माझा आनंद आहे.
एकंदरीत आत्ताच आपण रुपालीताई किंवा त्या पीडित ताईंचं देखील म्हणणं ऐकलं. अशा विकृतांना त्यांची जागा दाखवण्यासाठी खरं म्हणजे आता महिलांनी देखील पेटून उठलं पाहिजे. सगळा समाज तर त्यांच्या सोबत आहेच. शिवाय महत्वाचा मुद्दा हाच, हा मोबाईल आहे. आता आपण हा मोबाईल आपण चालवायचा आहे, पण सध्या झालंय असं की तोच आपल्याला चालवतोय. आणि यामुळं मात्र मनुष्याला असं वाटतंय की आपण निवांत कुठेतरी बसून मोबाईलवर वाटेल ते करू शकतो, पण नाही, तुमच्यावर वॉच ठेवणारे अनेक जण असतात. तुम्ही अशी कुणाची तरी बदनामी करून मस्तपणे स्वतःचं लाईफ जगताय असं वाटतंय, पण नाही, नंतर तुम्हाला तुमची लाईफ बिनभाड्याच्या खोलीत काढावी लागू शकते आणि त्याचं उत्तर आपल्याला या प्रसंगातून मिळालं. खरं तर रुपालीताईंनी अत्यंत नेहमीप्रमाणे त्यांच्या स्टाईलनं काल लाईव्ह केलं, त्या माणसाला उजेडात आणलं. मी तर हा माणूस म्हणूच शकत नाही, आता विकृतच आहे. आणि त्या ताईला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. मी त्या साळगावकर पी आयचं आणि पी आय खिलारेंचं पण कौतुक करेन. शिवाय ताईंना ज्यांनी मदत केली त्या सद्गृहस्थांचं देखील मी कौतुक करतो. खरं तर ही सगळी विकृती ठेचायची असेल त्याला एकमेव पर्याय आहे, अजिबात रडायचं नाही, लढायचं. आणि लढा जेव्हा तुम्ही एकट्यानं लढायला सुरुवात करताना तेव्हा साहजिकच तुमच्या मागे हजारो जण उभे राहतात. कारण की आजही समाजात पापापेक्षा पुण्य वरचढ आहे, म्हणून दुनिया चालते, एवढं लक्षात ठेवा. पात्रा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA, आपली बात.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.